बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यातील केज आणि केज परिसरात असणारं मसाजोग या ठिकाणची काही खून झाला, अपहरण झालं, या प्रकरणाला आता खऱ्या अर्थानं वेगळं वळण मिळत आहे. या अगोदरही बीड जिल्ह्यामध्ये अनेक खून झाले, खुनाच्या घटना घडल्या, मात्र याकडं कुणीही लक्ष दिलं गेलं नाही. मात्र मसाजोग प्रकरणामध्ये आता खऱ्या अर्थानं जातीपातीचं राजकारण आणि मोठ्या प्रमाणावर अनेक जण करताना पाहायला मिळतात. आज जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भेटण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे जे काही विरोधी पक्षनेते आहेत अंबादास दानवे हे आता दाखल झाले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा झाल्यानंतर ते आता मसाजोग या ठिकाणी सुद्धा भेट देणार आहेत. या अगोदरही मसाजोगला अनेक नेते आले, पुढारी आले, कार्यकर्ते आले, त्यांनी सांत्वनक भेट दिली. ज्या त्या भावनेतून ज्याने त्यांनी राजकारण केलं, मात्र संबंधित जे काही देशमुख कुटुंब आहे खऱ्या अर्थानं त्यांच्या ज्या कुटुंबावर जे आघात झाला हे कधी भरून निघणारा नाही. खून होणं ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अपहरण होणं, वाद होणं हे ज्या त्या भागामध्ये विभागामध्ये अनेक ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं गेलं, अनेक घटना घडल्या, मात्र याकडं अनेकांचं दुर्लक्ष गेलं. मात्र ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त पैसा आहे त्या ठिकाणी मात्र सगळ्यांचंच लक्ष असतं. या घटनेमध्ये खऱ्या अर्थानं पैसा म्हटलं तर हजारो कोटीचा जे काही पवनचक्कीचा प्लॅन्ट आहे, जे काही पवनचक्कीचं जे प्रोजेक्ट आहे तो बीड जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी सध्या सुरू आहे. केज तालुक्यातील मसाजोग या ठिकाणी जे काही पवनचक्कीचं प्रोजेक्ट सगळ्यात मोठा आहे तो हजारो नव्हे तर कोट्यावधी रुपयांचा आहे. याकडं आपल्याला कसे पैसे मिळतील आणि आपण याच्यामध्ये कसं राजकारण केलं पाहिजे आणि आपल्या सोयीस्कर कसं हे सगळं आपल्यालाच कसं लाभ लाभ मिळता येईल याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. त्याच अनुषंगानं खास आता अनेक जण या घटनेकडं जे ते जातीपातीच्या राजकारणातून रंगवलं जात आहे, जे ते हवा घालतोय आणि आपली पोळी भाजून घेताना नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र समाजाचं आणि आपल्या बंधुभावनाचं जे काही एक प्रेम आहे ते कुठेतरी कमी होत आहे आणि दोष निर्माण होतोय तो बीड जिल्ह्यामध्ये दोन गटामध्ये, दोन समाजामध्ये आणि समाज समाजामध्ये. याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.